amravati शहरातील एक जुनं आणि विश्वासार्ह नाव कृष्णा वॉशिंग कंपनी या नव्या शाखेचं उद्घाटन येत्या सोमवारी एक सप्टेंबर रोजी होत आहे. आता एक नव्या अवतारात ग्राहकांच्या सेवेत येत आहेत. अत्याधुनिक सुविधांसह सुरू होणाऱ्या या त्यांच्या नवीन शाखेबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया.
amravati शहरातील नागरिकांच्या सेवेत गेल्या एकोणीसशे पन्नास पासून कार्यरत असलेले कृष्णा वॉशिंग कंपनी आता एक नव्या आणि अत्याधुनिक स्वरूपात येत आहे. शहरातील वाढती गरज लक्षात घेऊन आता ग्राहकांना त्यांच्या कपड्यांसाठी अत्याधुनिक वॉशिंग सुविधा मिळणार आहे. या नव्या शाखेचं उद्घाटन येत्या सोमवार एक सप्टेंबर रोजी होत आहे. जयस्तंभ चौक ते मोर्शी रोडवरील मालवीय चौक परिसरातील सहकार भवनच्या समोर असलेल्या मातोश्री आर्केडमध्ये हे दुकान सुरू होत आहे. या उद्घाटनाची विशेष गोष्ट म्हणजे या नव्या शाखेचं उद्घाटन कोणत्याही मोठ्या व्यक्ती किंवा नेत्याकडून होणार नाही, तर कंपनीत वर्षानुवर्ष काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या हस्तेच हे उद्घाटन होणार आहे. या निर्णय कर्मचाऱ्यांच्या कामाचा सन्मान करणारा आहे. या नव्या स्वरूपातील कृष्णा वॉशिंग कंपनीला भेट देण्यासाठी अमरावतीकरांना आवाहन करण्यात आले आहे. या नव्या सुरुवातीसाठी सिटी न्यूज कडूनही खूप खूप शुभेच्छा.
मैं संजय भैयालाल जी किल्लेकर, कृष्णा वॉशिंग कंपनी amravati, Ambanagari में सन उन्नीस सौ पचास में हमारे पिताजी भैयालाल जी किल्लेकर, इन्होंने यह व्यवसाय शुरू किया था. आज तीन पीढ़ियों ने कृष्णा वॉशिंग कंपनी के इस छोटे से पौधे को वृक्ष बनाकर नया रूप दिया है. हमारी पहली शाखा मालवीय चौक, जूना क्वार्टर मार्केट, कृष्णा वॉशिंग कंपनी थी. दिनांक एक सितंबर से ये दूसरी शाखा शुरू होने जा रही है, श्री कृष्णा वॉशिंग कंपनी करके, मातोश्री आर्केड, सिटी न्यूज चैनल मुख्य कार्यालय के नीचे.
एका जुन्या व्यवसायाने काळानुसार बदल घडवून आणून ग्राहकांना चांगली सेवा देण्याचा प्रयत्न केला आहे. कृष्णा वॉशिंग कंपनीला भेट देण्यासाठी अमरावतीकरांना आवाहन करण्यात आले आहे.